फार्मसी विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी एक इम्पॉर्टंट न्यूज आहे. ह्या व्हिडिओमध्ये मी ती सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला फक्त सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुमच्यापर्यंत फार्मसीचे कॅप राऊंड होऊपर्यंतच्या संपूर्ण अपडेट्स या चॅनलवरती मिळत राहणार आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि त्याचबरोबर कॅप राऊंड कसे होतात ही संपूर्ण अपडेट्स या चॅनलवरती मिळेल. व त्याचबरोबर अजूनही तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केलं नसेल तर जॉईन करा आपला व्हॉट्सअप ग्रुप, ज्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आणि त्याचबरोबर तुमच्या मित्रांना देखील हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर विद्यार्थी मित्रांनो पहा, आता तुम्हाला माहिती आहे फायनल तुमची provisional merit list लागली होती सहा तारखेला. ठीक आहे, सहा नऊ दोन हजार पंचवीस provisional merit list लागली. पण मग बरेच विद्यार्थी काय म्हणतात की आता आम्ही काय करावं, तर फायनल मेरिट लिस्ट कधी लागणार, तर हे देखील सांगतो. पण तुम्ही जर काही करेक्शन असेल तुमचं तर ते तुम्ही या दोन तारखेपर्यंत केलं असेल, ठीक आहे, सात तारखे ते नऊ तारीख या दोन तारखेपर्यंत हे करेक्शन केलं असेल, ठीक आहे, या दोन दिवसात. आता मुदत संपलेली आहे, आता तुमची डायरेक्ट फायनल मेरिट लिस्ट लागणार आहे. आता फायनल मेरिट लिस्ट जी आहे ती फायनल मेरिट लिस्ट कधी लागणार आहे, तर ती तुमची लागणार आहे वीस तारखेला, सॉरी बारा तारखेला. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, बारा नऊ दोन हजार पंचवीस बारा तारखेला फायनल मेरिट लिस्ट किती वाजता लागेल, तर तो टाईम मी त्या ठिकाणी टाकेल, पण तरी ती तीन वाजल्याच्या पुढं लागते, तीन ते सात या वेळेत, कधी कधी उशीर होतो. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आता पहा सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे ती की बरेच विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन काय असतं की कॅप राऊंड किती दिवसांनी स्टार्ट होतं. विद्यार्थी मित्रांनो, कॅप राऊंडच्या डेट फिक्स येतात, कॅप राऊंडच्या डेट आल्यानंतर मी तुम्हाला इन्फॉर्म करत असतो. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, पण त्याआधी तुम्हाला सांगतो की बऱ्याच विद्यार्थ्यांनी चुका कुठं केल्या मागच्या वर्षी फार्मसीच्या, ठीक आहे, जेणेकरून त्यांचा नंबर लागला नाही दोन हजार जे पंचवीस चोवीसचे विद्यार्थी होते त्यांनी, ठीक आहे, तर त्या विद्यार्थ्यांच्या चुका इथं झाल्या की सगळ्यात पहिले त्यांना college list cap round नीट भरता आलं नाही. कॅप राऊंड नीट भरता आलं नाही म्हणजे कॉलेज लिस्ट व्यवस्थित भरता आलेली नाही. पहिली गोष्ट त्यांनी याच्यात चूक केली. दुसरी गोष्ट त्यांनी चूक केली ती म्हणजे की त्यांना कॅप राऊंड स्टार्ट झालेले कळलं नाही, कारण त्यांना अपडेटच कळत नव्हत्या. आणि तिसरी गोष्ट ती की बरेच विद्यार्थ्यांना की नंबर लागलाय पण त्यांना चेक करता आलं नाही, अलाउड झालं की नाही कॉलेज, आणि त्यांचं ते कॉलेज राऊंड होऊपर्यंत त्यांना लक्षात आलं नाही आणि त्यांचं ते कॉलेज म्हणजे निघून गेलं, म्हणजे त्यांचं ते फ्री झालं नाही. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, त्यांनी हजार रुपये फी भरून फ्री बेटरमेंट केली नाही, असे विद्यार्थी बरेच आहेत जे की पालकांनाही कळलं नाही आणि त्या विद्यार्थ्यांना देखील कळलं नाही. ठीक आहे, सगळे नवीन असतात त्यामुळे कोणालाही माहिती नसतं, तर त्यामुळे आपल्या जी एम एस टीमने ही सगळं गोष्टी लक्षात घेता पहा तुमच्यासाठी फ्री काउन्सिलिंग ग्रुपची हे केलेलं आहे. यामध्ये तुम्हाला काउन्सिलिंग फ्री होणार आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, काउन्सिलिंगचा एकही रुपये चार्ज घेतला जात नाही आपल्या या चॅनलतर्फे. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, नंबर दिलेला आहे स्क्रीनला, याला मेसेज करा आणि त्या ठिकाणी तुम्हाला काय मेसेज करायचे की तुम्हाला कॉलेज लिस्ट पण त्या ठिकाणी मिळणार आहे. कॉलेज लिस्ट कशी मिळवायची तर त्या नंबरला मेसेज करा. कॉलेज लिस्टचा तो जो काय चार्ज आहे तो जास्त नाही आहे, तो फक्त नाईंटी नाईन रुपीज आहे. ठीक आहे, तो तुम्हाला पे केल्यानंतर तुम्हाला फ्री काउन्सिलिंग ग्रुपला पण ॲड केलं जातं आणि त्याचबरोबर कॉलेज लिस्ट लगेचच्या लगेच तुम्हाला व्हॉट्सअपला सेंड केली जाते. बी फार्मसी असेल किंवा डी फार्मसी असेल, या दोन्ही फार्मसीची तुम्हाला सेंड केली जाते.
आणि तुमचे कॅप राऊंड होऊपर्यंत, तुमचा नंबर लागेपर्यंत तुम्हाला संपूर्ण अपडेट्स या फ्री काउन्सिलिंग ग्रुपला दिल्या जातात. आता बरेच विद्या विद्यार्थी म्हणतात की फ्री काउन्सिलिंग ग्रुप तर फ्री आहे. हा विद्यार्थी मित्रांनो, काउन्सिलिंग ग्रुप हा फ्री आहे, पण जे विद्यार्थी ती कॉलेज लिस्ट परचेस करतील त्यांच्यासाठी तो फ्री आहे. आणि कॉलेज लिस्टची जास्त प्राईज नाही, नाईंटी नाईन रुपीज आहे. हे तुम्ही सहज घेऊ शकता, जेणेकरून आपण विद्यार्थ्यांना परवडेल अशा प्राईजमध्ये ठेवलेला आहे. विचार एकदम व्यवस्थित कॉलेज लिस्ट बनवून आहे. ठीक आहे, त्यामध्ये तुम्हाला कॉलेजचे नेम, कॉलेज कट ऑफ, त्याचबरोबर क कॉलेजचा कोड आणि कॉलेजचं लोकेशन यासहित तुम्हाला सगळं दिलेलं आहे. ठीक आहे, त्या लिस्टमध्ये. आणि तीनशे प्लस कॉलेजेस प्रत्येक लिस्टमध्ये आहेत, त्यामुळे तुम्ही टेन्शन घ्यायचं कारण नाही. व्हॉट्सअपला कोणत्याही नंबरला मेसेज करा, डिस्क्रिप्शनमध्ये पण नंबर आहे, त्याला देखील मेसेज करा. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आता इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांचं तुम्हाला एक एक्झाम्पल सांगतो. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्याकडून फर्स्ट राऊंडला लिस्ट घेतली, आपल्याकडून ज्या विद्यार्थ्यांनी फर्स्ट राऊंडला इंजिनिअरिंगची कॉलेज लिस्ट घेतली त्या विद्यार्थ्यांचे टॉप कॉलेजला नंबर लागले. ज्या विद्यार्थ्यांनी सेकंड राऊंडला घेतली त्यांचे देखील लागलेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांना शेवटपर्यंत कळालं नाही आणि शेवटी चौथ्या राऊंडला ज्या विद्यार्थ्यांनी घेतले त्यांना देखील चांगल्या ब्रांच भेटलेल्या आहेत, ए आय सारख्या ब्रांच भेटलेल्या आहेत. याचा फीडबॅक व्हिडिओ देखील मी टाकलेला आहे. त्यामुळे आपली लिस्टची प्राईस जास्त नाही. तुम्ही जर काउन्सिलिंग घ्यायला गेले तर ती असते एक चौदाशे नव्याण्णव किंवा दोन हजार रुपयाला, तर ही काउन्सिलिंग तुम्हाला परवडत नाही. त्यामुळे तुमच्यासाठी पर अफोर्डेबल प्राईस म्हणजे काय, नाईंटी नाईन रुपीज आहे. ठीक आहे, नव्याण्णव रुपीज म्हणजे यामध्ये तुम्हाला काय काय मिळतं तर college list plus free counselling group मिळतो. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, college list plus free counselling group, तुमचा नंबर लागेपर्यंत यामध्ये काउन्सिलिंग चालू राहते. सर्व विद्यार्थ्यांना काउन्सिलिंग या ठिकाणी ग्रुपमध्ये केली जाते. तुमच्यासाठीच ही ऑफर आहे, लवकर जा, खाली डिस्क्रिप्शनमध्ये मोबाईल नंबर आहे, स्क्रीनला मोबाईल नंबर आहे, याला मेसेज करा. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, हा एक तुमचा इम्पॉर्टंट मेसेज होता तुमच्यासाठी. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, आता कॅप राऊंड कधी स्टार्ट होणार, तर कॅप राऊंडची अपडेट सांगतो मी. तर कॅप राऊंड जवळपास ते ते तुमच्या आता फायनल मेरिट लिस्ट लागल्यानंतर एक पाच ते सहा दिवसात किंवा दहा दिवसापर्यंत हे स्टार्ट होतील. ठीक आहे, जसे कॅप राऊंड स्टार्ट होतील तसं तुम्हाला ऑप्शन फॉर्म फिल करायचा आहे. ऑप्शन फॉर्म कसा फिल करायचा आहे हे देखील मी सांगणार आहे. आपल्या लिस्टनुसार जर आपली लिस्ट घेतली तर कॉलेज कसे फिल करायचे हे देखील सांगणार आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, त्यामुळे घाबरायचं कारण नाही आणि तुम्हाला सगळ्या खबर मिळत राहणार आहेत. फ्री काउन्सिलिंग ग्रुपला तुम्हाला प-, प्रत्येक अपडेट येत जाणार आहे, त्यामुळे लवकर जा आणि मेसेज करा आपल्या या नंबरला. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका, या चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून तुमचा फार्मसीचा संपूर्ण अपडेट्स तुम्हाला कळून जाणार आहे. ठीक आहे, धन्यवाद.